छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात माजी महापौर रशीद मामू यांच्या प्रवेशावरून राजकीय वातावरण तापले. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांनी रशीद मामू यांच्या प्रवेशाला तीव्र विरोध दर्शविला आहे. रशीद मामूंना कोणत्याही परिस्थितीत तिकीट मिळू देणार नाही, अशी ठाम भूमिका खैरे यांनी घेतली आहे. चंद्रकांत खैरे आणि रशीद मामू यांच्यामध्ये वादावादी झाल्याचे समजते. त्याचा एक व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शहरातील राजकीय वातावरण तापले आहे. खैरे यांच्या मते रशीद मामूंनी यापूर्वी शिवसेनेवर दगडफेक केली होती आणि दंगली घडवून शिवसैनिकांना मारहाण केली होती. त्यामुळे अशा व्यक्तीला पक्षात प्रवेश देणे आणि तिकीट देणे हे मान्य नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी मातोश्रीवर रशीद मामू यांचा पक्षप्रवेश घडवून आणला होता. मात्र या प्रवेशानंतर शिंदे गट आणि भाजपने उबाठा मामू असे म्हणत उद्धव ठाकरे गटावर टीका करण्यास सुरुवात केली. त्यामुळे चंद्रकांत खैरे अधिक आक्रमक झाले. खैरे यांच्या आक्रमक भूमिकेनंतर रशीद मामू यांना भेटण्यासाठी शिवसेना भवनात आले होते, परंतु चंद्रकांत खैरे यांनी त्यांना भेटण्यास स्पष्ट नकार दिला. माझा तुला विरोध आहे, त्यामुळे मला भेटायचे नाही, असे म्हणत खैरे यांनी मामूंना परत पाठवले. शिवसेना विरोधात दंगल करणाऱ्या व्यक्तीला तिकीट मिळू देणार नाही, या भूमिकेवर खैरे ठाम आहेत. ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरे शिवसेनेतील अंतर्गत मतभेद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले आहेत. खैरे यांच्या मते मामूंच्या प्रवेशामुळे हिंदू मतांचे नुकसान होईल. त्यांनी दावा केलाय की त्यामुळे सुमारे 50,000 मतांचे नुकसान होऊ शकते.
बाकी ताल्लुकात में तो विरोध नहीं है ना?
तालुका की दूसरी बात है.
तो ताल्लुकात में विरोध है कि अच्छा, मैं बोला ताल्लुकात में विरोध है क्या?
मेरा विरोध है.
नहीं, तो ताल्लुकात में विरोध है क्या आपके हमारे? ताल्लुकात.